श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण एका प्रश्नाचे उत्तर घेऊन आलो आहोत. सर्वांच्याच मनात कधीकधी असा विचार येतो की श्री स्वामी समर्थ महाराजांचा naamjap आणि parayan न करता फक्त सत्कर्म केले तर मनोकामना पूर्ण होतील का? कारण सर्वांनाच माहिती आहे, कर्म जितके चांगले तितका आपल्याला गुरूंचा किंवा देवाचा आशीर्वाद मिळतो, गुरु आपल्या पाठीशी राहतात. पण याचा अर्थ असा आहे का की naamjap किंवा parayan आणि parayan न करता फक्त सत्कर्मच करत राहावे आणि गुरुदेवांनी आपल्यावर कृपा करावी? तर चला आज आपण यावर उत्तर जाणून घेऊ. बँकेत कुठलीही ठेव नसताना, खातं नसताना जर तुम्ही कर्जाऊ रक्कम मागायला गेला तर काय होईल? म्हणजे आजच्या प्रश्नाचं उत्तर आपण एका या उदाहरणाद्वारे समजून घेत आहोत. तर बँकेत मिळेल का? अगदी बँक मॅनेजर आपल्या किती ओळखीचा असला, मित्र असला, नातेवाईक असला तरी नाही ना? असे का? कारण बँकेत ठेव असल्याशिवाय तर मॅनेजरही हतबल आहे आपल्याला कर्ज देण्यासाठी. आपलं तिथे आधी खातं उघडावं लागतं, कर्जाऊ रक्कम फेडण्यास आपण पात्र आहोत हे सिद्ध करावं लागतं. मग तुम्हाला तुमच्या पात्रतेप्रमाणे कर्ज मंजूर होते. हे जसे आहे तसेच परमेश्वराच्या घरीसुद्धा आहे. कुणाला असे वाटू शकते की परमेश्वर तर सगळ्यांवर कृपा करतो, मग naamjap करूनही करणारच आहे, न करताही करणारच आहे. पण असे नाही. शेवटी कर्माप्रमाणे प्रारब्ध मिळेल किंवा कर्माप्रमाणे फळ मिळेल ही उक्ती इथे सुद्धा लागू पडते. naamjap कर करणे हे सुद्धा एक कर्मच आहे. कर्म म्हणजे adhyatmaत सांगितलेली कर्माला अकर्म करण्याची प्रक्रिया म्हणजे naamjap.
त्यामुळे तुमची जी मनोकामना आहे त्यासाठी परमेश्वराच्या अकाउंटला तुम्हाला विश्वासाचे खाते उघडावे लागेल. म्हणजेच आपली अगोदर परमेश्वरावर अढळ श्रद्धा असली पाहिजे, परिस्थिती कशीही असो. मग रोजच्या उपासनेचा बॅलन्स खात्यात भरावा लागेल. आणि उपासना म्हणजे गुरुदेवांनी सांगितलेली उपासना. एखादे पारायणासारखे डाऊन पेमेंट भरावे लागेल. त्यात सत्कर्माचे व्याज भरायची तयारी दाखवावी लागेल. मग swami samarth तुम्हाला हवे ते देतील. आणि कोणतीही अपेक्षा मनोकामना न ठेवता तुम्ही त्यांची भक्ती केलीत आणि जे मिळेल ते आनंदाने घेत गेलात, जे नाही मिळाले त्याचा खेद न मानता अथवा हव्यास न धरता प्रारब्ध म्हणून, गुरूंची इच्छा म्हणून समाधानी राहिलात तर तुम्ही स्वामी समर्थांच्या विशेष प्रिय अशा भक्तांच्या यादीत बसाल. अर्थातच सत्कर्माबरोबरच naamjap, parayan आणि साधना, उपासना या सगळ्यांची जोड मिळाल्यावर आपल्याला पूर्ण अशी देवाची कृपा होणारच आहे. यातलं काही एक सोडून चालणार नाही. केवळ naamjap करून चालणार नाही आणि केवळ सत्कर्म करूनही चालणार नाही. naamjap तेव्हाच उपयोगी पडेल, म्हणजे तेव्हाच पूर्णपणे त्याचा लाभ होईल जेव्हा आपले कर्मसुद्धा शुद्ध राहतील. आपण दोषरहित राहू तरच सर्व गुण संपन्न अशा परमेश्वराशी एकरूप होऊ. आणि जितके आपण कुकर्म करू तितका आपला झालेला naamjap हा नष्ट होईल. त्यामुळे naamjap पूर्ण लाभकारक होण्यासाठी आपले कर्म हे सत्कर्म असायला हवे. आणि सत्कर्म केले पण naamjap केलं नाही तर काय होईल? प्रत्येक कर्माचे चांगले आणि वाईट असे फळ असते. आपण जरी सत्कर्म केले तरी त्याचे चांगले फळ मिळेल, म्हणजेच ते फळ भोगण्यासाठी पुढचा जन्म घ्यावा लागेल. पण आपले म्हणजेच मनुष्याचे ध्येय तर आहे मोक्षप्राप्ती, ईश्वरप्राप्ती. मग पुढचा जन्म घेण्यासाठी जर आपण सत्कर्म करू आणि ते पुण्य भोगण्यासाठी पुढचा जन्म घेऊ तर मग आपला मोक्षप्राप्ती हे जे ध्येय आहे ते कसे काय पूर्ण होईल? म्हणजेच आपल्याला असे कर्म करणे आवश्यक आहे ज्याचे चांगले किंवा वाईट असे कोणतेच फळ मिळणार नाही. आपले कर्म पूर्णपणे हे ईश्वराला समर्पित राहतील. यालाच म्हणतात अकर्मक कर्म. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा कोणतेही कर्म करताना, कोणतीही कृती करताना किंवा कोणती कृती करत नसू, केवळ मनात चिंतन असेल तेव्हा ते सर्व ईश्वराला अर्पण करणे. naamjap करत असताना आपण भावात असतो, त्यामुळे ते कर्म हे आपोआपच ईश्वराला अर्पण होते. म्हणून कर्म करत असताना देखील naamjap करणे किती महत्त्वाचे आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आले असेल. म्हणून सत्कर्माला नामजपाची जोड आणि नामजपाला सत्कर्माची जोड देऊन आपल्याला हा भवसागर स्वामी समर्थांच्याच कृपाशीर्वादाने पार करायचा आहे. सर्वस्व त्यांना स्मरून अर्पण करून पुढे जायचे आहे. श्री स्वामी समर्थ.